Hello, welcome to my mini vlog. कसे आहात सगळे? तर माझी इथं स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. चपात्यांसाठी पीठ भिजवलेलं आहे आणि हा आहे मटार पुलाव, जो अगदी सुंदर अतिशय छान असा हा मटार पुलाव झाला होता. मटार आलेच आहेत बाजारात, तर मटार पुलाव पण बनवला आणि MatarPaneer पण बनवलं होतं. इथं बासुंदी पण बनवलेली आहे. मटार पुलाव हा खूप छान आणि चविष्ट लागतो आणि खूप पटकन होणारी अशी ती रेसिपी आहे. तर नक्कीच तुम्ही पण ट्राय करा, कारण खूप घाई गडबड असेल, पाहुणे येणार असतील आणि पटकन आपल्याला जर स्वयंपाक करायचा असेल तर मटार पुलाव हा पटकन होऊन जातो. नंतर मी तळण काढून घेतलेला आहे, म्हणजे कुरडई पापडी जे आपण उन्हाळ्यात वाळवण करतो तर ते तळून घेतलेलं आहे. आणि कोथिंबीरीची वडी मी आता इथं तळत आहे, जी ऑल टाईम फेवरेट असते सगळ्यांची आणि महाराष्ट्राचा पारंपरिक हा छान पदार्थ आहे. आणि मला थोडीशी घाई होती म्हणून तो दिवस होता रक्षाबंधनचा, अक्षय विकेला राखी बांधण्यासाठी त्यांची बहीण येणार होती, त्याच्यासाठी माझी ही गडबड सुरू होती. म्हणून मी एका साईडला कोथिंबीरीच्या वड्या तळायला ठेवल्या आणि दुसऱ्या साईडला मी चपात्या करत आहे. तर तुम्हाला दिसत आहे मी कोथिंबीरीच्या वड्या एका साईडला तळत आहे आणि एका साईडला चपात्या करत आहे. तर खूप छान अशा ह्या कोथिंबीरीच्या वड्या तळून कुरकुरीत अशा त्या छान झाल्या होत्या आणि चपात्या पण माझ्या साईडला सुरू होत्या. तर मी पूर्ण ब्लॉग काही दिवसाचा घेतला नाही, राखी वगैरे बांधलेले ते काहीच मी घेतलेलं नाही, फक्त स्वयंपाकाचं हे थोडे थोडे क्लिप्स घेतले होते तेच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर नंतर आम्ही स्वयंपाक केला, राखी वगैरे बांधले आणि नंतर जेवण वगैरे केलं. याचा काही पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये मी नाही घेतला, पण छोटे छोटे हेच क्लिप होत्या त्या आम्ही तुमच्यासोबत शेअर केल्या. आणि कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कोथिंबीरीच्या वड्या बघा, एकदम छान आणि मस्त अशा या कोथिंबीरीच्या वड्या झाल्या होत्या.